बातमी भंडाऱ्यातून आहे. भंडाऱ्यामध्ये काल आयुध निर्माण कंपनीमध्ये स्फोट झाला होता, ज्यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला होता. तर त्या मृतांच्या नातेवाईकांनी फॅक्टरी समोर आता आंदोलन केलेलं आहे. मृतदेह घेऊन नातेवाईकांनी हे आंदोलन केलंय. आयुध निर्माण कंपनीच्या स्फोटामध्ये आठ लोकांचा मृत्यू झाला होता, तर पाच जण जखमी झाले होते. अडीच टन आरडीएक्स ढिगाऱ्यामध्ये दाबल्याची माहिती आहे. भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर येथील आयुध निर्माण कंपनीमध्ये हा स्फोट झाला होता. या स्फोटामध्ये आतापर्यंत आठ लोकांचा मृत्यू झालेला आहे. पाच लोक गंभीर जखमी असून त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर दोन फेजमध्ये हे बचाव कार्य करण्यात आलेलं आहे. मात्र आता मृतांचे नातेवाईक हे कंपनीसमोर आंदोलन करत आहेत. मृतदेह सोबत घेऊन हे आंदोलन केलं जात आहे.
काल जे दुर्दैवी घटना झाली त्यात एक मृत जो मुलगा होता, वीस वर्षीय अप्रेंटिस अंकित बारई, हा माझ्या शेजारी आहे. तो त्या प्लांटवर मार्च दोन हजार चोवीस पासून कार्यरत होता. शिकासाठी गेलेला होता तो, तर तिथं शिकवायला पाहिजे होता, त्याला काम करायला लावायला नव्हता पाहिजे. तर तशामुळे त्याचा आता अपघाती मृत्यू झाला. आमची एवढीच मागणी आहे की त्याच्या मागं त्याची मजवी बहीण आहे, वडील थोडेसे डोक्याला कमी आहेत, त्यांचा आधार होता तो. आता आमची एवढीच मागणी आहे की शासनानं त्याला आर्थिक मदत द्यायला पाहिजे.
काल जे बी दुर्दैवी घटना झाली आहे त्याबद्दल बहुत वाईट वाटतं आम्हाला. आणि जी एम अप अपशब्द शब्दामध्ये तो काल बोललेला आहे ते साहेब असं नाही बोलायला पाहिजे त्यांनी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे अशी आमची गावकऱ्यांची आणि माझीसुद्धा मागणी आहे. नाहीतर आम्ही इथं ऑर्डनन्स फॅक्टरीच्या गेटवर आज दिवसभर आंदोलन करणार आहोत.